Kalvan येथे राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात येऊन छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित महिला भगिनींना छत्रपती स्मारक समितीतर्फे शिवरायांची प्रतिमा भेट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी Kalvan चे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, छत्रपती स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार, उपनगराध्यक्ष गौरव पगार, जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक रोहित पगार, बाजार समितीचे संचालक सुधाकर खैरनार, माजी उपनगराध्यक्ष जयेश पगार, अतुल पगार, नगरसेवक बाळासाहेब जाधव, मोतीराम पवार, राहुल पगार, अविश पगार, राजेश पगार, हरीश जाधव, बंटी पगार, डॉक्टर दीपक शेवाळे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा कार्याध्यक्ष अर्चना देवरे, नयना पगार, सपना पगार, मनीषा शिंदे आदींसह साई इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र आहेर, star maharashtra news, Kalvan.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.